सातारा जिल्ह्यातील पाली येथे “येळकोट येळकोट जय मल्हार'चा गजर करत खंडोबा यात्रेला भक्तिमय वातावरणात प्रारंभ. सातारा. पाली, दिनांक 2 जानेवारी. श्री क्षेत्र पाली येथे आज पारंपरिक श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात ग्रामदैवत व महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा महाराजांची वार्षिक यात्रा मोठ्या जल्लोषात संपन्न होत आहे. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी मंदिर परिसरात पाहायला मिळून आली. संपूर्ण पालनगरी भक्तिरसात न्हाऊन निघाली होती. आज पहाटे श्री खंडोबा महाराजांची काकड आरती, त्यानंतर अभिषेक, महापूजा व महाआरती झाली. महाराष्ट्रातून आलेल्या विविध गावातून आलेल्या हजारो भाविकांनी “येळकोट येळकोट जय मल्हार'चा गजर करत श्री क्षेत्र खंडोबा महाराजांचे दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात फुलांची सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई आणि धार्मिक वातावरण निर्माण करण्यात आले होते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर गावातील दुकाने, खेळणी, मिठाई, खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच मनोरंजनाची साधने उभी करण्यात आली असून नागरिक व लहान मुलांचा मोठा प्रतिसाद या यात्रेस पाहायला मिळतो. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या वाघ्या मुरळी भंडाऱ्याचे उधळण करत हरिनामाच्या जयघोषाने यात्रा अधिकच रंगतदार झाली आहे. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत व स्वयंसेवकांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्वच्छता, पिण्याचे पाणी, आरोग्यसेवा व वाहतूक नियोजन याबाबत योग्य व्यवस्थापन करण्यात आले असून यात्रेकरूंना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात आली होती. ही यात्रा पालीगावची धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक ओळख जपणारी असून अखंड महाराष्ट्रातील विविध प्रांतातील लोकांचे ग्रामदैवत असल्यामुळे यात्रेस दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. यामुळे शांतता व शिस्तबद्ध पद्धतीने यात्रा पार पडली आहे. श्री खंडोबा महाराजांच्या कृपेने सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत अशीच इच्छा भावना यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केली. RPS star news पत्रकार सुशीलकुमार पुजारी.
033. सावधान रहा, सतर्क रहा. कोणालाही गर्दीचा फायदा घेऊ देऊ नका. उंब्रज पोलीस स्टेशनच्या वतीने श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांना जाहीर सूचना. पाकिटमार व चोरांपासून सावध रहा. मौल्यवान वस्तू सांभाळा. लहान मुलांना सांभाळा, तसेच दागिने सांभाळा. खिसे कापूंपासून सावध रहा. संशयित व्यक्ती आढळून आल्यास आमच्या हेल्पलाईन नंबरवर तातडीने संपर्क साधा. हेल्पलाईन नंबर 112. संपर्क 02164264033.
सावधान रहा, सतर्क रहा. कोणालाही गर्दीचा फायदा घेऊ देऊ नका. उमरज पोलीस स्टेशनच्या वतीने श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांना जाहीर सूचना. पाकिटमार व चोरांपासून सावध रहा. मौल्यवान वस्तू सांभाळा, लहान मुलांना सांभाळा, तसेच दागिने सांभाळा. खिसे कापून पासून सावध रहा. कोणतीही व्यक्ती आढळून आल्यास आमच्या हेल्पलाईन नंबरवर तातडीने.